नमस्कार सर्वांना, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवूया तव्यावरती फिश फ्राय. कसा बनवायचं ते पाहूया. हे बघा, हे असं मस्त खमंग आणि कुरकुरीत अशी फिश फ्राय आणि चविष्ट अशी खूप मस्त लागणारी. हे बघा, ही फिश मी 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे. याला थोडं पीठ आणि मीठ पण लावून धुवून घेतलं आहे. ज्वारीचं पीठ लावलेलं स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे आणि याचा शेपटीचा आणि डोक्याचा भाग काढून साईडला ठेवला आहे आणि बाकीचे सर्व पीसेस घेतले आहेत एका टोपमध्ये. आणि त्याच्यामध्ये हा बघा, हा मी फिश फ्राय मसाला घालते. तुमच्याकडं नसेल तर तुम्ही घरातली सर्व मसाले यूज करू शकता. धनेपूड, जिरेपूड हे सर्व वापरू शकता. नंतर याला आलं लसणाची पेस्ट लावते. हे बघा, ही आलं लसणाची पेस्ट टाकून घेते. त्याच्यानंतर 2 चमचे कॉर्नफ्लॉवर, मक्याचं पीठ. मक्याच्या पिठामुळे खुसखुशीत कुरकुरीत बनतात आपले फिश फ्राय. आणि त्याच्यानंतर ना 1 चमचा मिरची, तुमच्याकडं काश्मीरी लाल तिखट असेल तेही चालेल. त्यानंतर हळद टाकली आहे आणि एक अख्खा लिंबू पिळून घेतला आहे. आंबट अशी चव छान लागते त्यामध्ये, आंबूसपणा येतो लिंबामुळे, त्यामुळे मी अख्खा लिंबू पिळून घेते आहे. लिंबू पिळून झाला, त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ टाकून हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, चवीनुसार मीठ टाकते, कारण काही काही मसाल्यामध्ये ऑलरेडी मीठ असतं ना, त्यामुळे मी नाही चवीनुसार टाकते. तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकू शकता. हे बघा, हे सर्व मसाला जो काही मसाला टाकला आपण तो सर्व व्यवस्थित ते आपल्या त्या फिशच्या पीसेसला लावून घ्यायचा आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मासे खाण्याचे खूप सारे फायदे आहेत. ते स्किनसाठी, केसांसाठी, तसेच सांधेदुखीसाठी, कारण माशामध्ये ओमेगा 3 असतं, विटॅमिन डी असतं, त्यामुळे सांधेदुखीसाठी मासे खाणे खूप फायदेशीर असतं. आणि तसेच हिवाळ्यामध्ये मासे खाल्ल्यामुळे आपल्या शरीरामध्ये उष्णता टिकून राहण्यास मदत होते. त्यामुळे मासे आठवड्यातून एकदा तरी खाल्ले पाहिजेत. जे नॉनव्हेज खात नाहीत खातात त्यांच्यासाठीही एक आठवड्यातून एक दिवस तरी खाल्लं पाहिजे त्यांनी. हे बघा, अशा प्रकारे सर्व व्यवस्थित मिक्स करून एक 15 ते 20 मिनिट साईडला ठेवून द्यायचं आहे. हे बघा, आपला सर्व मसाला व्यवस्थित लागलेला आहे या आपल्या फिशच्या तुकड्यांना. गॅसवरती एक पॅन ठेवून घेते.
तुमच्याकडे पॅन नसेल, साधा तवा असेल तरी चालेल. हे बघा, त्यावरती या माशाला तेल जास्त लागत नाही, त्यामुळे मी थोडंच तेल टाकून व्यवस्थित तेल पसरवून घेते, कारण या माशामध्ये तेल खूप असतं त्यामुळे नाही टाकत. हे बघा, रव्यामध्ये मी लाल तिखट, मीठ हे टाकून घेतले आणि आपले जे माशाचे तुकडे आहेत, पीसेस आहेत, ते त्यामध्ये व्यवस्थित घोळून घ्यायचं आहे आणि सर्व बाजूनी रवा लावून घ्यायचा आहे. आणि रवा लावलेले पीसेस आपल्याला त्या तेलामध्ये फ्राय होण्यासाठी ठेवून द्यायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे मी पीसेस ठेवून दिलेत तव्यावरती आणि याला एका चमच्याच्या किंवा एका चाकूच्या सहाय्याने आपल्याला पलटायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे दोन्ही साईडने व्यवस्थित खरपूस असं भाजून घ्या. याला जास्त वेळ लागत नाही फ्राय व्हायला, एक 10 मिनिटात होऊन जातात, कारण हे खूप लवकर होतात मासे फ्राय. हे बघा, अशा प्रकारे सर्व मासे व्यवस्थित पलटून घ्यायच्यात. ते जास्त करपले ना ते छान नाही लागत, त्यासाठी दोन्ही साईडनं मस्त असं परतून पलटून भाजून घ्या. हे बघा, अशा प्रकारे आपले मस्त असं फिश फ्राय तयार आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बघितल्याबद्दल thank you.